अरे म्हणला, अरे झाटू म्हणला, तुझ्याकडे तर आता बघतो म्हणला, अरे मागट्या म्हणला, तुझी लायकी आहे का म्हणला, हा आमच्याशी हे करतो रे म्हणला. आणि दोन मुस्काडा तडातडा मारल्या. तुम्ही तयारी ठेवा म्हणला की उद्या तुझ्या मुलाचा या ठिकाणी खून झालेला दिसेल आणि तुझं घरदार पेटवून देऊ. मागट्या तुमची लायकी नाही आमच्याबरोबर राहायची. आणि बरंच काही त्यांनी त्यावेळी दगडी वगैरे घेतले होते, त्यांच्या हातात काहीतरी हातासारखं काहीतरी आलं होतं.
घरात घुसून मारायला लागले की संपून टाकीन असं म्हणून.
काय मागणी काय आहे तुमची?
आमच्या अन्याय झालेला आहे माझ्या ह्याच्या कुटुंबावर आणि माझ्या जातीवर अन्याय झालेला आहे. त्यांनी मला जातीवाचक शिव्या दिलेल्या आहेत, तर माझ्या जातीवर अन्याय झालेला आहे. त्याच्यामुळं मला आमच्या जातीचा अभिमान असल्यामुळं मला म्हणजे न्याय पाहिजे.
त्या सरांनी कितीतरी त्यांच्या विचारातून मुलं घडवली असतील.
अचानक आमच्यावर हल्ला केलेला आहे आणि ह्या हल्ल्यापासून आम माझ्या मुलांना धोका आहे.
लाठी काठी आम्हाला बी हातात घ्यायला लावू नका, ही मी जाता जाता इशारा देतोय.
की अक्षरशः तो व्यक्ती सांगत होता की अरे तू सकाळपर्यंत कसा राहतोय तुमचं ते बघतो मी. आणि तो अक्षरशः त्या व्यक्तीनं त्याचा मोबाईल नंबर सुद्धा सांगितलं, त्याचं नाव सुद्धा सांगितलं, जा म्हटलं तुला कुठं जायचं तिथं जा म्हणला, हा कोणी वाकडं करू शकत नाही म्हणला, अख्खं
माझं कोण काय करू शकत नाही.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही सगळ्यांना सुखात ठेवू, आनंदात ठेवू.
खानदान तुमचं
हे कधी आनंद आहे? तुम्ही रोज आमच्या लोकांना अन्याय करताय. कोण एखादा माणूस मंदिरात गेला त्याला मारताय. बाबासाहेबांनी हे शिकवण दिली का?
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या जो सोबत जे आहेत ते दलित कुटुंब आहे आणि त्यांच्या मुलाचा जो काही प्रकार घडला होता, काही गैरसमज होते, त्या गैरसमज आणि त्या वादातून या हे जे व्यक्ती आहेत परंतु त्यांच्यावर हल्ला करण्यात आला, त्यांना मारहाण करण्यात आली.
दलित व्यक्ती आहे.
ह्या भोर विभागामध्ये ही तिसरी घटना आहे. विक्रम गायकवाड यांची हत्या झाली, त्याच्यानंतर आणखी एक घटना एका गावात घडली आणि ही तिसरी घटना. ह्या घटना वारंवार भोर विभागात होत आहेत, तर ही अतिशय अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि आपण नेमकं काय घटना घडली हे जाणून घेऊया. काय काय घडलं तुमचं?
तोडून. मी पंढरनाथ आलागे, रिटायर शिक्षक. रात्री नऊच्या नऊच्या दरम्यान माझ्याकडं काळेवाडी या ठिकाणी काळे गणेश काळे, योगेश योगेश बाळा काळे, त्याच्यानंतर बाहेरून आलेला तो स्वप्नील कंद, त्याच्यानंतर अजून एक
हां, आज तिघ जण, तिघ चौघ जण होते.
चार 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 जण होते.
हां, काय झालं?
त्यांनी आल्यानंतर दरवाजा वाजवला पहिला. दरवाजा वाजवला, मी खिडकीतून बघितलं तर एक व्यक्ती स्कूटर लावून तिथं माझ्याकडे आली. दरवाजा वाजवल्यानंतर मी बाहेर आलो, तसं त्यांनी मला ओढून बाहेर नेलं आणि मला तो म्हणला मला ओळखलं का?
ओळखलं म्हणलं तर मी अरे म्हणजे ओळखतो मी तुला. नाही नाही म्हटला, चल तिकडे म्हणला. आणि मला अक्षरशः त्यांनी मला ओढत त्यांनी पलीकडे रोडच्या बाजूला नेलं आणि तिथं मारायला सुरुवात केली. त्याच वेळी समोरून दुसरी एक थार गाडी आली आणि त्या थार गाडीमधून एक स्वप्नील कंद नावाचा एक व्यक्ती उतरला. त्या व्यक्तीनं मला तो म्हटला की कोण रे तू? तर मी म्हटलं मी मुलाचा वडील आहे म्हणला. अरे म्हणला, अरे झाटू म्हणला, तुझ्याकडे तर आता बघतो म्हणला. अरे मागटा म्हणला, तुझी लायकी आहे का म्हणला, हा आमच्याशी हे करतो रे म्हणला. आणि दोन मुस्काडा तडातडा मारल्या. त्याच्यानंतर मी बायको ऐक हा आवाज ऐकल्यानंतर बायको बाहेर आली आणि बायको बाहेर आल्यानंतर मग तिने मी तिला सांगितलं अरे म्हणलं शूटिंग करत त्याचं, आणि तिने त्या ठिकाणी शूटिंग केलं. त्यावेळी माझ्या माझ्याबरोबर माझ्या बायकोला सुद्धा त्यांनी मारलं. एवढंच नाही तर ते जाताना मला म्हटले की आता तुझं उद्या तुम्ही तयारी ठेवा म्हणला, की उद्या तुझ्या मुलाचा या ठिकाणी खून झालेला दिसेल आणि तुझं घरदार पेटवून देऊ, मागट्या तुमची लायकी नाही आमच्याबरोबर राहायची. आणि बरंच काही त्यांनी त्यावेळी दगडी वगैरे घेतले होते, त्यांच्या हातात काहीतरी हातासारखं काहीतरी जाणवत होतं मला.
कशामुळे हा प्रकार घडला आहे? त्यांनी तुमच्या घरावर हल्ला केला का केला? तुमच्यावर हा हल्ला करण्याचं कारण काय आहे?
ते त्यांचा गैरसमज झाला होता की
तुम्ही एक रिटायर मुख्याध्यापक आहात, तरी सुद्धा तुमच्यावर असा प्रकार घडतोय. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी घडवल्यात, विद्यार्थी घडवलेत, तरी सुद्धा असा प्रकार घडतोय, का वाटतं तुम्हाला?
हो सर, मला सर खरं सांगायचं म्हणजे मला इतकं अपमानित झालं की मी माझ्या आयुष्यामध्ये फक्त दुसरी का तिसरीला असताना माझ्या शिक्षकाने मला, मी राष्ट्रगीत चालू असताना गेलो त्यावेळी मला एक थप्पड मारली, पण त्याच्यानंतर ह्या व्यक्ती मला दोन थप्पड मारल्या, माझ्या बायकोला धक्काबुक्की केली, अक्षरशः मेल्यावर मेल्यासारखं वाटतंय. अक्षरशः गावात तोंड सुद्धा दाखवशी वाटत नाही, एवढं वाईट वाटतंय.
त्यात तुमची काय चुकी? म्हणजे बघितलं आपण की यांची चुकी नसताना सुद्धा यांच्यावर इतका अन्यायग्रस्त प्रकार घडलेला आहे. तर यासाठीच आम्ही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या संबंधात जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी पोलिसांना विनंती केलेली आहे की या बाबतीत गंभीर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई. यांच्या मुलाची आणि त्यांचा जो ग्रु मैत्रिणीचा ग्रुप आहे, मित्रमैत्रिणीचा ग्रुप ग्रुप आहे, त्या मित्रमैत्रिणीच्या ग्रुपमध्ये जे काही फोटो काढण्यात आले त्या फोटोच्या गैरसमजमधून हा सगळा प्रकार घडलाय असं या ठिकाणी जाणवतंय.
हो बरोबर.
तर नेमका काय प्रकार आहे?
तर तो फोटो एका दुसऱ्या मुलाने कुठेतरी व्हायरल केला आणि त्या अंतर्गत ते आम्ही संध्याकाळी मी मिटवलं जाऊन. आमच्या मला त्यांचा फोन आला, अहो म्हणले असं असं या म्हणले, मी गेलो ते मिटवलं. मिटवल्यानंतर संध्याकाळी हा प्रकार झाला की अक्षरशः त्यांनी एवढं मंडळी सुद्धा मारलं आणि धक्काबुक्की केली, घराचे हे केलं, नुकसान वगैरे केलं थोडंफार.
मग त्यानंतर तुम्ही पोलीस चौकीत तक्रार,
नंतर मी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलो, तिथं पोलीस कंप्लेंट दिली. परंतु पोलीस कंप्लेंट देत असताना मी त्यांना म्हटलं की अहो तुम्ही मला हा मुद्दा मांडायचा, त्यांनी मला मारहाण केली, मला जातीवाची शिवी दिली आणि घरबीर जाळतो, तुझं सगळं खानदान संपवून टाकतो, तोडून टाकतो सगळं. आणि हे सांगितलं ते म्हणले की नाही तुम्हाला पुरावा पाहिजे, त्याशिवाय मी लिहू शकत नाही म्हणले. शेखर नावाचे कोणतरी कॉन्स्टेबल होते तिथं लिहिणारे.
आपण बघू शकता ह्या ज्या महिला आहेत यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि यांचं हे ऑपरेशन झाल्यामुळे कमरेला यांना हे आपण बघू शकता की कंबर वगैरे पायाला पण त्यांना चालता येत नाही आणि ह्या घरात अशी परिस्थिती असताना एक पेशंट असताना यांच्या घरावर हल्ला होतो, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. पुण्यासारख्या ठिकाणी, सासवडसारख्या ठिकाणी या ठिकाणी अशा घटना घडत असेल तर ही गंभीर बाब आहे. मावशी, काय झालं त्या दिवशी नेमकं?
मी व्हिडिओ कॅसेट काढत होते तर त्यांनी हातातून मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला.
काय झालं म्हणजे तुमच्या पतीसोबत काय झालं,
त्यांना मारहाण करायला लागले लगेच,
कशामुळे मारहाण केली,
अं, घरात घुसून मारायला लागले की संपून टाकीन असं म्हणून.
काय मागणी काय आहे तुमची?
आमच्या अं, अन्याय झालेला आहे माझ्या ह्याच्या कुटुंबावर आणि माझ्या जातीवर अन्याय झालेला आहे. त्यांनी मला जातीवाचक शिव्या दिलेल्या आहेत, तर माझ्या जातीवर अन्याय झालेला आहे. त्याच्यामुळं मला आमच्या जातीचा अभिमान असल्यामुळं मला म्हणजे न्याय पाहिजे.
हे कुटुंब गेले अनेक वर्ष सासवड विभागात राहतात आणि काबड कष्ट करून त्यांचं या ठिकाणी उपजीविका चालते. परंतु जर का अशा कुटुंबावर अशी अशी परिस्थिती ओढवली असेल, काही गुंड जर त्यांच्यावर दमदाटी करत असेल तर त्या निमित्ताने आम्ही पोलिसांकडे तक्रारीसाठी आलो होतो. पोलिसांनी तात्काळ तुमची तक्रार घेतली का?
आ, तक्रार घेतली, पण ते म्हणले की अं, ही गुन्हा ही करण्यासाठी लगेच होऊ शकत नाही म्हणले, अॅट्रॉसिटी लगेच टाकता येत नाही, त्याला पुरावा लागतो.
ॲट्रॉसिटी करता येत नाही म्हणले, पुरावा पाहिजे.
तर आम्ही म्हणले की सर पुरावा, आम्ही शेतात राहतो, आमचं एकच घर आहे, ल तिथं कोण नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही लगेच कुठून पुरावा द्यायचा?
या गावात तुमचे काय आधी भांडणं वगैरे आहे का,
नाही नाही,
नाही नाही नाही.
कोणाशी वैर आहे का,
तुम्ही दिवे घाटापासून सासवडपणे जरी तुम्ही फिरला तर आमच्याबद्दल कुणीही वाईट बोलणार नाही.
हम्म.
मी शिक्षक असल्यामुळे मी कशाला असल्या वाईटात घुसू शकत नाही.
माझ्या मुलांचं कुणाशी वैर नाही किंवा माझ्या मुलांची कुणाची भांडणं नाहीत. ही आम्हा अचानक आमच्यावर हल्ला केलेला आहे आणि ह्या हल्ल्यापासून आम माझ्या मुलांना धोका आहे.
काय मागणी आहे तुमची?
आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत त्या व्यक्तीवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, तात्काळ त्यांना अटक झाली पाहिजे.
हे एक सुशिक्षित कुटुंब आहे आणि शिक्षक आहे जे समाजाला घडवतात, अशा व्यक्तीवर जर हल्ला होत असेल तर सामान्य व्यक्तीचं या ठिकाणचं जीवनमान जीवनमान कसं असेल हे आपण एक इमॅजिन करू शकतो. तुमची आता मागणी काय आहे मेन?
मला आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे, मला मुलांना सुद्धा पोलीस संरक्षण पाहिजे. कारण ती एक इतक्या जबरदस्त त्यांचा दबाव वाटतो की अक्षरशः तो व्यक्ती सांगत होता की अरे तू सकाळपर्यंत कसा राहतोय तुमचं ते बघतो मी. आणि तो अक्षरशः त्या व्यक्तीनं त्याचा मोबाईल नंबर सुद्धा सांगितलं, त्याचं नाव सुद्धा सांगितलं, जा म्हटलं तुला कुठं जायचं तिथं जा म्हणला.
माझं कोण काय करू शकत नाही.
हा, कोणी वाकडं करू शकत नाही म्हणला, अख्खं खानदान तुमचं तोडून टाकतो म्हणलं.
तर आपण बघितलं की अशा किरकोळ गैरसमजातून कधी कधी खुनाचा प्रकार घडतो, कधी कधी मोठ्या घटना घडतात. तर ह्या घटना घडू नये त्यासाठी पोलिसांना सुद्धा या ठिकाणी पोलिसांनी ह्या सगळ्या बाबी सांगितल्या, त्यांना तक्रार द्या देण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता की अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. हे कुटुंब सुशिक्षित सुशिक्षित असल्यामुळे यांच्या पाठीमागे आपण बघू शकता की अनेक कार्यकर्त्यांचा खूप मोठा खूप मोठे कार्य मोठ्या प्रमाणात त्यांच्याबरोबर न्याय मिळावा म्हणून सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनमध्ये आहोत आणि एक रिटायर्ड
गावाचं नाव सांगा.
या ठिकाणी जे रिटायर मुख्याध्यापक आहे त्यांच्यावर या ठिकाणी मारहाण झालेली आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाचं कारण असं की त्यांचा जो त्यांचा जो मुलगा आहे त्यांच्या मुलाचा आणि एका मुलीचा ग्रुपमध्ये फोटो शेअर झाला होता. मैत्री असेल त्यांची, ओळख असेल त्यांची, अशा प्रकारचं त्यांचं काहीतरी <clears throat> त्यांची संबंध होते की मैत्रीचे संबंध होते, ओळखीचे संबंध होते आणि ते संबंधाचा फोटो जो व्हायरल झाला आहे व्हॉट्सअपला किंवा या ठिकाणी, तर त्यावरून या मुख्याध्यापकाला त्यांच्या आईला दमदाटी करण्यात आली, मारहाण करण्यात आली. या प्रकरणी गेले दोन ते तीन दिवस या प्रकरणाची एफ आय आर झाली नव्हती, ही प्रकरण गुन्हा दाखल केला नव्हता. त्या संदर्भात या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्यासोबत आहेत गायकवाडजी, विनोद विनोद भाऊ गायकवाड, ते या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत. विनोबा विनोद भाऊ गायकवाड, हे प्रकरण नक्की काय आहे आणि या प्रकरणामध्ये आपण न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे, तर नक्की हे प्रकरण काय आहे आणि तुमची काय मागणी?
हे प्रकरण असं आहे की जे आडगळे जी सर आहेत, प्राध्यापक आहेत ते, त्यांच्या मुलाचं आणि त्या गावातल्या कण काळे काळेच ना, हा काळेंची मुलींचं काही विषय काय नव्हता, नसेल बी आणि तो नसावा बी, माझं तर असं म्हणणं आहे. पण याच्यात कुणी ग्रुपला कोणी काय सोडलं काय सोडलं हा विषय त्यांनी पहिला मिटवलेला आहे. हा विषय त्यांनी पहिला मिटवला होता, पण सहा सात महिन्यानंतर ते आता परत दहा पंधरा दिवसापूर्वी काहीतरी घडलं असेल, पण हे कोणी टाकलं, कधी टाकलं, का टाकलं, हे कशा करता टाकलं, याची पाहणी तर केली पाहिजे ना. तुम्ही एखाद्याकडे जाणार की तो अमका ह्या जातीचा आहे, तमक्या त्या जातीचा आहे, असं कवर चालणार? आणि आम्ही तेच सहन करत बसायचं का दहा वारे? आमच्याकडे माहिती आली की साहेब असं असं घडलं, मग पोलीस प्रशासनाला बी कुठेतरी ते दबाव तंत्राच्या खाली हे घेतात आणि की बाबा ह्या आशानी विषय असा तुम्ही कुठेतरी दाबा, आणि ते भीती दाखवतात की आम्ही मुलावर पॉस्को गुन्हा दाखल करू. मुलांनी आमच्या काही केलंच नसेल तर तुम्ही पॉस्को गुन्हा दाखल करा ना, जे काही सजा झाली असेल तर त्या मुलाला सजा द्या ना तुम्ही. त्याच्या आई वडिलांनी काय केले? तुम्ही त्याच्या घरी जाताय, त्यांना लाथाबुक्क्याने मारताय, धमक्या देताय, तुमच्या मुडदे पाडू, असं चालणार नाही. आपण कुठेतरी एका हुकुमशाही देशात राहत नाही, तर जातीवाद शिवाय दिलेत ना त्यांना.
जातीवाचक शिव्या दिलेल्या आहेत आणि ह्या प्रकरणावरून तीन दिवस पोलीस प्रशासनाने हा गुन्हा नोंद केला नाही. ते गुन्हा नोंद केला कसा आहे, किरकोळ गुन्हा, बाबा धक्काबुक्की झाली, काय झालं, मग यांना कुठलं गांभीर्यच नाही. त्या जातीवाचक बोललं तरी पोलीस प्रशासन याच्यामध्ये कुठंतरी कम कमकुवत होतंय आणि त्या गुन्ह्याला कुठंतरी मिटवायचं काम करतात आणि ह्याच्यामुळं गुन्ह्यात वाढ होत चाललेली आहे. तर आणि काय झाले, संविधानाप्रमाणे काही लोकांना असं वाटतं की संविधान म्हणजे एकदम हे, पण संविधानाचा धाकच राहिला नाही. तर ह्या धाक देण्याकरता या म्हणून आंबेडकर संघटना ह्या पूर्ण देशभरात काम करतात. त्या
कायद्याचा धाक
कायद्याचा धाकच नाही ना या गुन्हेगारांना. आणि हे जाती म्हणून मग म्हणतात आम्ही ह्या जातीचा त्या जातीचा, हे चालणार नाही कदापि. लोकांनी काय करायचं, लोकांनी आता हेच करायचं का, जो कमजोर जायचं आहे त्याने आपलं गप गिळून गप बसायचं का? हे कदापि आम्ही सहन करणार नाही. आम्ही जी चाललंय हे होऊ देणार नाही. त्या आरोपींना तत्काळ अटक जर नाही झाली तर आम्ही पोलीस प्रशासनासमोर धरणे आंदोलन धरणार म्हणजे धरणार. आणि जो अधिकारी तीन दिवस त्या गोष्टीला विलंब लावला त्या अधिकाऱ्याला बी आम्ही सुट्टी देणार नाही. अरे लावले का तुम्ही? वारंवार आम्ही हेच करत बसायचं का? यांच्या डोक्यात जात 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 ही जात नाही. त्याच्याकरता आम्ही जास्त काय बोलणार नाही. त्यांना इथूनच इशारा देतो, जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही कुठल्या तरी गोष्टीला मार्ग दिला तर त्याला आम्ही शांत बसणार नाही, त्याला वेगळं वळण लागेल. तर त्यांनी ही विनंती करतो कुठेतरी तुम्ही थांबा, जे सत्य आहे ते सत्य तुम्ही जगासमोर आणा, चुकीच्या पद्धतीने एखाद्याला मारहाण करू नका, हा इशारा असेल.
आत्ता जे हे जे मारहाण झालेले आहेत, जे मुख्याध्यापक आहे त्यांना जी मारहाण झालेली आहे, घरा त्यांच्या पत्नीला दमदाटी झालेली आहे, त्यामुळे ते भयभीत झालेले आहेत. आणि गेले अनेक वर्ष त्यांची जी प्रतिष्ठा होती, त्यां त्यांनी जे काही शिकवणी दिलेल्या आहेत या भागामध्ये, शाळेमध्ये, तर त्यांना खूप मोठा आघात झालेला आहे. आपण बघितलं त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांच्यावर असा आघात झालेला आहे की मी इतके वर्ष समाजासाठी काम करतोय, विद्यार्थ्यासाठी काम करतोय, शैक्षणिकमध्ये काम करतोय, परंतु या लोकांनी येऊन त्यांना एका दिवसात त्यांना मारहाण केली, त्यांना दमदाटी केली, जीवे मारण्याची धमकी दिली. असा हा जो प्रकार झालेला आहे तो प्रकार अतिशय निंदनीय आहे. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे?
अहो, हा प्रकार ज्या दिवशी घडला त्या सरांनी कितीतरी त्यांच्या विचारातून मुलं घडवली असतील. त्यांचं आता वय जवळजवळ मला वाटतं साठ पासष्ट तरी असेलच, बासष्ट वय, बासष्ट वर्ष त्यांचं सर्व्हिस झाले. आणि ते असं म्हणतील का, त्यांच्या मुलाला स्वतःला शिकवतील का तू या चुकीच्या मार्गाने वाग म्हणून? हे कदापि नाही ना. पण ह्याच्यामध्ये कोणी नाही कोणीतरी कुठल्या तरी एखाद्या चांगल्या एका शिक्षकाची बदनामी करणे आणि त्याच्या मुलाची बदनामी करणे एक यंत्रणा असते. कुठंतरी ज्या, ज्या माणसाला खटाकलं ना की ते माणसं काय करतात, निष्कारण त्यांना हान कर मान कर. आता ती तो माणूस मारामाऱ्या करणार आहे का, मला सांगा ना, तो मारामाऱ्या करणार आहे का? पण हे असं का करते, त्याला काहीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे.
ह्या थांबवण्याकरता पोलीस प्रशासनाने त्यांच्या डोक्यात एक भान ठेवलं पाहिजे की आपण काय करतोय, रेकॉर्ड तयार काय केलं पाहिजे. गाड्या बिड्या घेऊन आता उद्या जुन्या काळात सारखं चाललंय का नाही, मनुस्मृती सारखं काम चाललंय, ते थांबलं पाहिजे कुठंतरी. आणि आम्ही वारंवार हेच सांगतोय, हे अन्याय कदापि आता सहन होणार नाही. लाठी काठी आम्हाला बी हातात घ्यायला लावू नका, ही मी जाता इशारा देतोय.
या या घटनेमध्ये जर का काय अनुचित प्रकार घडला दुर्दैवाने, तर याला कोण जबाबदार?
याला जबाबदार पोलीस प्रशासन धरावं लागेल ना. तीन चार दिवस झाले ते इथं पोलीस प्रशासनाच्या दारात येऊन थांबले आहेत, ते भयभीत आहेत. आता सुद्धा त्यांना भ्याच वाटते ना, घरी जाऊन आम्हाला कोण मारते आणते काय. याला कारणीभूत पोलीस प्रशासन आम्ही धरू शकतो, कारण का हे सगळं विषय यांच्यामुळेच घडतोय ना. हेच त्या गुन्हेगारांना दिले जातात आणि जाऊ द्या, जे काय करायचं ते करून द्या. पण याला जे बरेच प्रकरण घडतात, रोज दलितांवर अन्याय होते, याचं कारण काय? अजून मुख्य आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही सगळ्यांना सुखात ठेवू, आनंदात ठेवू. हे कधी आनंद आहे? तुम्ही रोज आमच्या लोकांना अन्याय करताय. कोण एखादा माणूस मंदिरात गेला त्याला मारताय. बाबासाहेबांनी हे शिकवण दिली का?
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आम्ही एकच सांगतोय, जर त्या मुलाला न्याय मिळाला नाही आम्ही रस्त्यावर उतरणार. रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला आमचा न्याय मिळणार तर नाही, एवढंच मी सांगू शकतो, बाकी काय बोलू शकणार नाही. आणि किती जरी बोललो तरी हेच आहे जे आता कृतीत आम्हाला उतरावं लागणार आहे. आणि जर यांना काय झालं तर पोलीस प्रशासनाला जाता सांगत आहे की त्यांना तात्काळ त्यांना बंदोबस्त द्यावा आजपासून. ही एवढी विनंती मी तुमच्या माध्यमातून करत आहे.
तर या ठिकाणी जे भोर विभाग आहे, या भोर विभागमध्ये, सासवड विभागमध्ये दलितांवरचे अत्याचार या ठिकाणी वाढताना दिसत आहे, अशी नागरिकांची चिंता वाढताना दिसत आहे. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी, सासवड.